माझे सहकारी आणि राज्याचे विकास मंत्री मान्य नामदार जयकुमार साहेब इथे उपस्थित आहेत त्याचबरोबर आपले आमदार मनोजादा घोरपडे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर दादा कदम आपल्या रगमतपूरच्या नेत्या चौ चित्रलेखा मान्यता येईल त्याचबरोबर मला विचारलं की तुम्हाला वर्ण काय दिसतंय तर मी नक्कीच सांगू शकतो की मला विजयाची सभा इथून दिसते हे लक्षात घ्या आज रेहमतपूर सारख्या आपल्या बघितलं तर इतर शहरांपेक्षा सातारपे वगैरे याच्यापेक्षा आपलं शहर छोटं आहे पण एवढी मोठी सभा या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी होती आणि निलेश माने असतील त्यांचे सहकारी असतील आई असतील सगळ्यांच्या ताकदीचं एक प्रतीक आपल्या समोर बसलेल्या सगळ्यांच्यामध्ये दिसते की वस्तुस्थिती आहे आणि म्हणून एक बदलाचं वारं मला वाटतं मध्ये आता व्हायला लागलंय आणि हा बदल येत्या दोन तारखेला झाल्याशिवाय राहणार नाही याची नक्कीच आम्हाला सुद्धा आज खात्री तर आल्यानंतर पटली आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना अगदी मनापासून विनंती करतो की नवीन नेतृत्व आज मनोज दादांचं आपल्या तालुक्याला मिळालं आज मनोज दादा आमदार म्हणून काम करतात आज महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब मिळाले आज ते अतिशय नियोजनबद्ध आणि दमदार पद्धतीनं ते सुद्धा राज्यामध्ये काम करतात आणि मग आपण आता सगळीकडच हे खांडेपालट होते तर आपण वाशियांनी थांबणं मला वाटतंय रहमतपूर शहराच्या दृष्टीने योग्य नाही आता नगरपालिकेमध्ये सुद्धा जबाबदारी आपण दुसऱ्याकडे दिली पाहिजे आणि नवीन कोणाला तरी इथं काहीतरी करण्याची संधी दिली पाहिजे असं माझं नक्कीच मत आहे आणि म्हणून आज निलेश महाजेंच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्वांनी आज त्यांच्या मागे ताकदीनं उभं राहून येणारी निवडणूक जी आहे ती भारतीय जनता पार्टीच्या विचाराची आपली नगरपालिका कशी घडवत ह्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा आहे आणि मला वाटतंय रेमतपूरवासियांनी आपलं मत जे आहे ते पक्क केलेलं आहे आणि शंभर टक्के तीन तारखेचा गुलाल हा भाजपच्याच कार्यकर्त्यांवर असणार वस्तूची जी नक्की तिथं उभा राहिल्याचं दिसून येते आज विकास कामांच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर मी आपल्याला एवढंच सांगू शकतो किंवा मी एवढंच आपल्याला सांगेन की कामाच्या बाबतीत चिंता करू नका आपल्या नगरपालिकेची कामं असतील आपल्या तालुक्याची किंवा आपल्या या पंचक्रोशी विकास कामं असतील मग पाणी पुरवठ्याच्या योजना असू दे रस्ते असू दे इतर काही असू दे ज्याचा उल्लेख दादानी केला ग्रामीण रुग्णालय आपलं रेस्ट हाऊसचा उल्लेख त्यांनी केला अपर तहसील कार्यालयाचा केला रजिस्टर ऑफिसचा केला या सगळ्या गोष्टी आपल्याला द्यायला आपला नेता देवेंद्रजी फडणवीस खंबीर आहे हे लक्षात ठेवा आपल्याला कोणाकडे जायला लागणार नाही कोणाकडे काही मागायला लागणार नाही आपण आपल्या नेत्याकडे गेलो की आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्या माध्यमातून मिळणार आहेत कोण कुठल्या पक्षाचं वगैरे काही भीती घालत असेल किंवा कोण काही दुसऱ्या पक्षाचं नाणं चालवण्याचा प्रयत्न करत असेल तर तिकडं काही मला वाटतं लक्ष द्यायची गरज नाही त्यांना संधी ज्याचा उल्लेख भावनी केला की त्यांना संधी होती मला वाटतं आता अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराची नगरपालिका राहिलेली आहे म्हणजे आता किती वर्ष मला माहीत नाही पण जेवढं म्हणजे पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराची नगरपालिका राहिली आहे आणि मग पंचवीस वर्षात नेमकं या ठिकाणी काय बदल घडले ते आपण बघितलं पाहिजे आणि मग एवढे वर्ष सत्ता देऊन एवढा विश्वास राखून जर कामं होत नसतील त्याचा उल्लेख म्हणून दादानी केला की पाणी पुरवठा योजना आज वॉर्डांमध्ये जर लाईटची सोय नसेल म्हणजे शेजारच्या गावामध्ये लाईट चांगली आहे पण मध्ये लाईट नाही शहरामध्ये अशी जर परिस्थिती असेल तर नक्कीच कुठंतरी बंधू भगिनींनो आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे हे लक्षात ठेवा आणि निर्णय हा बदल घडवल्याशिवाय आता आपण लोक बसून चालणार नाही आता भाजपला आपल्या शहराची जबाबदारी देण्याची वेळ ही या सगळ्याच्यातनं आली आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि दोन्ही पक्षाचं जर आपण बघितलं आणि मी भाजपमध्ये आमदार म्हणून काम करतोय माझ्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी देवेंद्रजींनी दिली त्यांच्या नेतृत्वाखाली मी राज्यात काम करतोय आपल्याला सगळ्यांना माहीत आहे पूर्वी मी राष्ट्रवादीत होतो आमदार होतो मी दोन्हीकडच्या गोष्टी बघितल्या हे राष्ट्रवादीत असताना आमचं जे काही सातारा तालुका म्हणून जी काय आमची ताकद होती फक्त जिल्हा बँक निवडून आणायला बाकीच्या गोष्टीला जिल्हा परिषदला हातभार लावायला खासदार पाहिजे खासदार दिला आमदार पाहिजे आमदार दिला सगळ्या गोष्टीला फक्त आम्ही आणि ज्या वेळेला संधी द्यायची वेळ यायची त्यावेळेला आम्हाला सातारला डावलं जायचं ही राष्ट्रवादी काँग्रेसमधलं चित्र होतं ही वस्तुस्थिती आहे त्याची आमच्या बरोबर काय म्हणायचं म्हणजे साक्षीदार तुमचे सचिन टेलाकडे आहेत कारण ते त्यावेळेला आमच्या बरोबर अगदी ऍक्टिव्ह होते आता ते मला येताना म्हटले की मी सध्या इकडे प्रवेश नाही केला पण अजून सचिन आता विचार करत बसण्याचा अर्थ नाही कारण एकदा जर आमचं सगळं जे आहे ते फुल झालं तर मग प्रवेश विवेश काय होणार नाही जोपर्यंत आम्ही तोपर्यंत निर्णय घ्या कारण एक लक्षात घ्या बा, बा, आज भारतीय भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आज देशानं आणि देशातल्या नागरिकांनी शिक्कामोर्तब केलंय आपण मध्यंतरी बघितले वोट चोरी एवढं जोरात सगळं चाललं होतं टी व्हीवर इकडं तिकडं सगळीकडं आंदोलन वोट चोरी वोट चोरी भाजपनं वोट चोरी केली असं केलं तसं केलं आणि म्हणून यांचे एवढे आकडे आले एवढं यांचे आमदार आले आणि असं झालं तसं झालं ते राहुल गांधी सगळं स्क्रीनवर दाखवत होते सगळं करत होते त्यांनी ती कुठली तरी ब्राझीलची मॉडेल पण आणली म्हणजे हिचं पण हरियाणात लागले म्हणजे ब्राझीलची मॉडेल यांच्या म्हणण्याने जर हरियाणात आली असती तर आले असली। गर्दी किती झाली असती याचा विचार <laughs> पोरांनी जरा केला पाहिजे काय दे ते राजकीय आरोप करून करून झाले त्याच्यानंतर या आरोपांमध्ये तुम्ही बघितलं की बिहारची इलेक्शन झाली बिहारमध्ये पण भाजप नितीश कुमार एकत्र एकत्र लढले काँग्रेस लढली लालू प्रसाद यादवच्या पक्षाबरोबर आज काय झालं निकाल काय झाला आज म्हणजे पूर्वीपेक्षा सुद्धा जास्त मतानं एन डी ए भाजप आणि नितीश कुमारांचं जनता दल हे बिहारमध्ये सत्तेमध्ये आलं ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून मी जे म्हणते की आज देशातल्या प्रत्येक राज्याच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलं आहे आज सुद्धा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर या राज्याच्या जनतेनं मतदारांनी शिक्कामोर्तब केला आहे त्यांनी हे नेतृत्व मान्य केलंय की जर कोण महाराष्ट्राला पुढे देऊ शकत असलं तर ते फक्त देवेंद्र फडणवीस आहेत दुसरं कोणीही करू शकत नाही ते आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे आणि मग एवढा मोठा नेता जर आपल्याबरोबर असला तर आपण कमी पडून चालणार नाही आता म्हणतात ते रात्र वैरेचे आता थोडे दिवस राहिले मला वाटते किती चार पाच दिवसच आता मतदानाला आणि याला राहिले त्यामुळे आता अंतिम टप्प्यामध्ये हा सगळा निवडणुकीचा जो काही खेळ या आलेला आहे त्यामुळे आता आपण शांत बसणं किंवा आपण गाफील राहणं या गोष्टी आपण आता करून चालणार नाही पूर्ण ताकद आपल्याला इथून पुढे जी आहे ती नियोजनाची मतदानाची जे काय आपलं ठरलेलं असेल ती ताकद आपल्याला लावायला लागणार आणि आपले सर्व उमेदवार म्हणजे मी म्हणतो अध्यक्ष पदासकट सर्व उमेदवार आपले इथे निवडून आलेच पाहिजेत या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं हो, लागल्याला आहातच आपण आता अजून ताकदीनं कामाला लागावं कामाल लागा हो, बाकी इतर गोष्टी जया काय काय सांगितलं कोण तिकडं काय पाण्याचा विषय गोरीत काढला जयाबावनी पाणी मसवडला मानला सगळीकडे नेलंय आता तिथं त्या पाण्यावर इतर लोकांचे कारखाने सुरू झाले कारखाने पूर्वी मला वाटते म्हणजे मान तालुक्यामध्ये कारखाना होईल ते मला वाटते वीस पंचवीस वर्षापूर्वी कोणाला वाटलं पण नसत आणि इकडं पण तुम्ही काळजी करू नका इकडं पण पाण्याची काय अडचण आली म्हणून दादा इथं आहे आणि तुम्हाला पण माहित आहे की सगळं पाणी आमच्याकडेच आहे मग तुम्हाला काय लागलं तर आम्ही वर्ण पाठवून देतो तुम्हाला काय कमी पडून देत नाही तर तुम्ही भाजपला इथं काय कमी पडून द्यायचं नाही हे तुम्ही ठरवलं पाहिजे त्यामुळं आपण जेवढं काही विकास कामांचं इथं आपल्या जी पुढे करायची आज आमचे जे उमेदवार आहेत नगरसेवक आहेत जे काही तुम्हाला शब्द दिलाय जसं म्हणजे आम्ही सर्वजण म्हणजे दादांच्या निलेशच्या सगळ्यांच्या मागे आणि आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदावर बसवा चित्रलेखा ताईंना अजून मोठ्या न्यायची जबाबदारी आमची राहील हे आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो तर कुणी आता डोक्यामध्ये किंवा काही थोडंफार असतं आपलं एकामेकात आता आम्ही सुनील दादा पण आम्ही हा एकत्र पक्ष पण अजून आमचं जरा एकामेकाला टॉसेस चालू असतात काय थोडा थोडासा राजकारणात थोड्या काढल्याच्यावर मजा येत नाही एकत्र आलं तरी आम्ही काढत जाऊ आपल्याला तर इथं ते नाही काढायचं आता आपल्याला दोन तारखेला एक छनपणे आपल्याला लढायचं हे लक्षात ठेवा बाकी जिथं साहेब आहेत देवेंद्रजी आहेत तिथं आपल्याला आपल्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काही कमी पडणार नाही तुम्हाला मी तुम्हाला शंभर आप, टक्के सांगू शकतो कारण त्याचा अनुभव मी घेतलेला आहे आज लोकसभा आम्ही आपले आपण आपलाच सगळा लोकसभेचा मतदारसंघ आहे आपण त्याला लढली एवढं सगळं वातावरण उलट होत एवढे सगळे अगदी मला वाटतं राज्यातला कुठला पण पत्रकार हे शेवटच्या दिवसापर्यंत काउंटिंग पर्यंत म्हणत नव्हता की उदयनराजेंची सीट लागल उदयनराजेंची सीट लागल किंवा ही सीट लोकसभेची भाजपला मिळेल पण आम्ही सातारा वगैरे या सगळ्याच्यातनं ताकद लावली आपण पण आम्हाला साथ दिली मनोज दादा असतील सगळ्यांनी ताकद लावली आज आपण यशस्वी झालो आज काही तर गडबडीमध्ये इकडं कोरेगावला मिरवणुका पण काढल्या होत्या त्या थांबायला लागल्या लाग असे प्रकार झाले होते पण शेवटी आज हे पक्षाशी प्रामाणिकपणे आम्ही सगळ्यांनी काम केल्यामुळं आज पक्षानं सुद्धा आणि पक्ष नेतृत्वानं सुद्धा आज माझ्यावर ही जबाबदारी दिली किंवा सुद्धा आज राज्यामध्ये कुठंतरी काम करण्याची संधी ही भारतीय जनता पार्टीच्या पक्ष पक्षनेतृत्वांनी दिली देवेंद्रजींनी दिली हे आपण लक्षात ठेवा त्यामुळं जो कार्यकर्ता भाजपमध्ये प्रामाणिकपणे काम करतो त्याला शंभर टक्के न्याय देण्याचं भूमिका ही पक्ष नेतृत्व नेहमी घेत असते याचा अनुभव आम्ही सर्वांनी घेतलेला आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपण येणारं जे आहे ते नियोजन करावं बाकी विकास कामांच्या बाबतीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आज माझ्याकडे आहे तेव्हा आपण कुठलीही चिंता करू नका जेवढं काही जास्तीत जास्त निधी देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न आम्ही करू आत्ताच आपण सी आर एफमधनं सुद्धा नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून दोनशे कोटीचा निधी हा आपल्या जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या रस्त्यांसाठी आणि वेगवेगळ्या पुलांसाठी उपलब्ध करून घेतला ही वस्तुस्थिती आहे त्याच्यामध्ये आपल्याच मतदारांच्या आपला जो मतदारसंघ आहे काशी कोपर्डेचा पूल सुद्धा त्याच्यामध्ये दादा आलेला तुम्हाला माहीत आहे तेव्हा नक्कीच निधीच्या बाबतीमध्ये आपल्याला काही कमी पडणार नाही मध्यंतरी मला वाटते काही लोक इतक्या कुठल्या साठी कातडीमध्ये सार्वजनिक बांधकामच्या विरोधामध्ये दादा आंदोलनावर बसली होती हो मी पण माहिती घेतली मला पण जरा भीती वाटली साताऱ्यात आपल्याच खात्याच्या विरोधात आंदोलन म्हणजे माझं अवघड आहे मी माहिती घेतली किंवा हे आंदोलन काय चाललंय मला अधिकाऱ्यांनी म्हणजे जाहीर नाही पण मला येऊन कारण सांगितलं म्हणजे सेफ ह्यांचाच कॉन्ट्रॅक्टर आहे काम रिशोषीच द्यायला लावलं आणि म्हणजे ह्यांचं हे म्हणले ऐकत नाही म्हणून आता हे चाललंय किंवा काम वेळेत होत नाहीये हे सगळं झालंय म्हणजे असलं आणि धरलं कोणाला तर सार्वजनिक बांधकाम विभागाला जबाबदार ठीक आहे आमची जबाबदारी आहे काम करून घेणं वगैरे सगळं आहे काही गोड बंगाला आहे हा काही माहीत नव्हता तो नंतर कळाला पण अशा पद्धतीनं लोकांना बोलवण्याचा प्रयत्न हा नेहमी झालेला आहे आणि पंचवीस वर्ष आपण या सगळ्या बोलतापांना बळी पळ पडत आलोय आता मला वाटतंय रेहमतपूर वासियांनी काही ही गोष्ट या अशा कुठल्याही फसव्या प्रचाराला बळी न पडता आपल्याला जर आपल्या शहराचा विकास शहराची प्रगती शहराचा नियोजनबद्ध कारभार करायचा असेल तर रहमतपूरला एकच पर्याय ते म्हणजे भाजपा ह्याच्याशिवाय आपल्या शहराला पर्याय नाही जोपर्यंत आपण भाजपाबरोबर भाजपबरोबर ताकदीनं उभं राहत नाही तोपर्यंत जो विकास आपल्याला अपेक्षित आहे जी प्रगती आपल्या शहराला अपेक्षित आहे ती प्रगती होऊ शकणार नाही दुसरं कोणी करू शकणार नाही नुसतं निवडणुकीपुरतं वापरून घेणं सभेपुरतं वापरून घेणं हेच प्रकार परत परत होतील आणि आपण आहे त्या परिस्थितीमध्ये आपलं गाव राहील हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं म्हणून माझी विनंती आहे की आता कुठेही न बघता मशीनवर जिथं कमळाचं चिन्ह दिसत तिथं बटन लावायचं आणि भाजपच्या सर्व उमेदवारांना विजय करायचं एवढी विनंती आपल्याला सर्वांना या निमित्तानं मी करू इच्छितो एवढी विनंती करू इच्छितो आणि मला इथं निलेशनी बोलवलं तर म्हणजे परवा आम्ही साताऱ्यामध्ये थोडा वेळ बोललो होतो एकत्र धैर्यशन दादा मी निलेश